बबळास तालुका शिरपूर या शिवारात नागेश्वर पाडा येथील शेतामधून 9 क्विंटल 72 किलो गांजाची झाडे थाळनेर पोलिसांनी जप्त केली. या मुद्देमालाची एकूण किंमत 34,02,000 रुपये आहे. 20 सप्टेंबरला सायंकाळी 5:30 वाजता ही कारवाई करण्यात आली. गांजाचे उत्पादन केल्यावरून 6 जणांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला. थाळनेरचे सहाय्यक निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना गांजाच्या लागवडीबाबत माहिती मिळाली होती. त्यांनी सहकाऱ्यांसोबत नागेश्वर पाड्यापुढे डोंगरालगत वनजमिनीवरील शेतावर छापा टाकला. शेतात 3 ते 5 फूट उंचीची गांजाची झाडे आढळलीत. पोलिसांनी ती उपटून काढली. पोलिसांनी मुद्देमाल जप्त केला. संशयित गेंदाराम झिपा पावरा, रूपसिंह भावसिंह पावरा, अमरसिंह थावऱ्या पावरा, डुबाड्या ज्ञानसिंह पावरा, कालुसिंह सुकलाल पावरा व प्रवीण गेंदाराम पावरा, सर्व राहणार नागेश्वर पाडा यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.